बातमी आता अमित शहांच्या दौऱ्यासंदर्भात आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे आज दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावरती येत आहेत. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीच्या नेत्यांसोबत अमित शहांची बैठक होऊ शकते. या दौऱ्यात ते विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत संवाद साधतील आणि निवडणुकीच्या प्रचाराचं रणशिंग फुंकतील. त्यांच्या याच दौऱ्यात जागावाटपावरती देखील अंतिम निर्णय घेतला जाऊ शकतोय. अमित शहा आज आणि उद्या नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि कोल्हापूर दौऱ्यावर असतील. तर अमित शहा दोन दिवस महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. छत्रपती संभाजीनगर आणि नागपूरमध्ये पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधतील. उद्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत विधानसभा निवडणुकीची चर्चा करतील. बुधवारी नाशिक आणि कोल्हापूरच्या पदाधिकाऱ्यांसोबत ते निवडणुकीसंदर्भात चर्चा करतील. नागपूरच्या पदाधिकारी नेत्यांसोबत देखील शहा संवाद साधतील. दोन दिवसांच्या दौऱ्यात नागपूर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नाशिकचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते आणि बूथ कार्यकर्त्यांसोबत ते चर्चा करतील. महायुतीतल्या जागावाटपासंदर्भात देखील अमित शहा आढावा घेतील. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे देखील शहा यांची भेट घेण्याची शक्यता आहे. दरम्यान अमित शहांच्या दौऱ्यावरती सुधीर मुनगंटीवार यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण जाणून घेऊयात.
नाही, महत्वाचं तर राहणारच आहे. अमित भाई निवडणुकीच्या संदर्भात अमित भाई अतिशय सूक्ष्म निरीक्षण करून त्या निवडणुकीला सकारात्मक महामार्गावर नेणारं नेतृत्व आहे. आपण या अगोदरही बघितलं, ज्या ज्या राज्यामध्ये त्यांना जबाबदाऱ्या दिल्या गेल्या त्या त्या राज्यामध्ये निवडणूक भारतीय जनता पार्टी जिंकत गेली. आणि अमितभाईंचा दौरा हा कार्यकर्त्यांशी जो संवाद आहे, माझा विश्वास आहे की अमितभाई निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने विजयापर्यंत पोहोचायचं त्याचं अतिशय उचित मार्गदर्शन अमितभाई करतील.